माझं नाव विकास रामभाऊ पडघान. मी राहणार पोटा बुद्रुक, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील आहे. मला मूळव्याधाचा इतका त्रास होता, सकाळी जर संडासला गेलो तर दिवसभर असं एका जागेवर बसलं तर उठता येत नव्हतं. मग मला असं मी 2 महिने सहन केलं. नंतर मला म्हणजे खूप दवाखाने केले, हे केलं, पण राहिलं नाही. नंतर मला आमच्या वसमतच्या एका पाहुण्यानं सांगितलं की म्हणजे वसमतला स्पेशलिस्ट देवरे साहेबाचा दवाखाना आहे, तिथं जा म्हणजे. त्यानंतर मी मग देवरे साहेबाच्या इथं आलो. त्यावेळेस त्यांनी सूज होती जास्त, त्यामुळे 2 दिवसाला याचं सांगितलं ऑपरेशन करायला. नंतर मग 2 दिवसानंतर आल्यावर ऑपरेशन केलं, तर आता मी पूर्णपणे बरा झालो. आता 1 टक्काही त्रास राहिला नाही. ऑपरेशनला समजा 15 दिवस झाले फक्त, पण आता थोडाही त्रास राहिला नाही आता. खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेबाचे.